नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
धडगाव-मोलगी रस्त्यावरील धोकादायक दरी;कठड्यांअभावी वाहतूक असुरक्षित. तीन राज्यांतील प्रवाशांची उपेक्षा. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. सातपुड्यातील महत्त्वाचा रस्ता असलेल्या धडगाव-मोलगी मार्गावरील कुंडल येथील खोल दरीमुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या दरीला संरक्षक कठडे नसल्याने वाहनचालक आणि पादचारी भयभीत झाले आहेत. पावसाळ्यात तर संपूर्ण ओलीमाती रस्त्यावर येत असल्याने आणि शेजारीच दरी असल्याने वाहन घसरण्याचा जास्त संभव असतो. त्यामुळे हा रस्ता अत्यंत धोकादायक बनतो. गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या तीन राज्यांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असूनही प्रशासनाकडून या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. धडगाव ते मोलगी रस्त्यावर कुंडल येथे खोल दरी आहे. रस्त्याच्या अगदी कडेपासूनच ही दरी सुरू होत असल्याने येथे कठडे असणे अत्यंत आवश्यक आहे. मात्र संबंधित यंत्रणेने अद्याप येथे कठडे बांधलेले नाहीत. त्यामुळे या धोकादायक दरीतून वर्षानुवर्षे वाहतूक सुरू आहे. akkalkuwa तालुक्यात उगम पावणारी आणि नर्मदा नदीची उपनदी असलेली देवानंद नदीचा हा घाट पायी प्रवास करणाऱ्यांसाठी आणि वाहनांसाठीही अत्यंत धोकादायक आहे. डेडियापाडा गुजरात ते शिरपूरपर्यंतचा हा मार्ग आंतरराज्यीय मार्ग म्हणून घोषित करण्यात आला आहे. तीन राज्यांतील अनेक गावांना जोडणारा हा मार्ग महत्त्वाचा असूनही प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बांधकाम विभागाने आजपर्यंत या दरीवर कठडे बांधण्यासाठी कोणतीही उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे तीन राज्यांतील प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. कुंडलचे सरपंच योगेश तेजला पाडवी यांनी या समस्येबाबत चिंता व्यक्त केली आहे. दुर्गम भागातील वाहतुकीला संबंधित विभागाकडून फारसे महत्त्व दिले जात नाही. या दरीवर कठडे बांधण्यासाठी आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करणार आहोत, असे त्यांनी सांगितले. तीन राज्यांतील प्रवाशांनी या दरीवर तातडीने कठडे बांधण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या मागणीकडे लक्ष देऊन प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.